की पूर्वी जी स्मशानभूमी होती त्याच्यामध्ये दूर जायला वाटा होत्या किंवा त्या ठिकाणी व्यवस्थित असं त्याची रचना होती. आज ही स्मशानभूमी आपण बघाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 5 स्टार स्मशानभूमी झालेली आहे. तर ती का झाली त्याच्या मुळाशी जाण्याची गरज आहे. समोरच एक फोर सीझन नावाचं हॉटेल आहे आणि एक टोलेजंग इमारत उभी आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी एक पारेख ट्रस्टच्या मार्फत या स्मशानभूमीचा विकास केला गेला. तो विकास असा केला गेला की ही स्मशानभूमी 5 स्टार बनवली गेली आणि त्या फोर सीझन मधले जे गेस्ट असतात किंवा समोरच्या टोलेजंग इमारतीमधले जे रहिवासी आहेत त्यांना ती स्मशानभूमी दिसू नये अशा प्रकारे त्याची रचना केली गेली, त्याला बंद केलं गेलं आणि त्याच्यामुळे तिथे धुराचा कोंडमारा होतोय आणि लोकांना त्याचा भयंकर त्रास होतोय.